भोकर मतदारसंघातील लोणी बुद्रुक येथील कालवंश दलित मित्र निवृत्तीराव लोणे हे डॉक्टर शंकरराव चव्हाण घराण्याचे कट्टर समर्थक मानले गेले आहेत. लोणे परिवाराची तिसरी पिढी चव्हाण घराण्याच्या सोबत आहे. नुकतेच भोकर विधानसभेच्या भावी आमदार श्री जयाताई चव्हाण यांनी लोणी खुर्द येथील राजेश लोणे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. यावेळी श्रीमती अनुसयाबाई निवृत्तीराव लोणे, राजेश निवृत्तीराव लोणे यांनी त्यांचे जंगी स्वागत केले. यावेळी मोठ्या संख्येने लोणी खुर्द येथील महिला, पुरुष मतदार उपस्थित होते. प्रसंगी भाभीजी यांनी सर्व उपस्थित लोकांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. सर्व अडीअडचणी सोडवण्याचे आश्वासन दिलं. प्रसंगी रामराव भालेराव यांनी आपलं मत मांडलं. तसेच प्रजापती राजेश लोणे यांनी आपले मत मांडताना श्रीजया अशोकराव चव्हाण यांना निवडून आणण्यासाठी आम्ही लोणी खुर्दवासी सर्वतोपरी प्रयत्न करू आणि निवडून आणू असं गावकऱ्यांतर्फे आश्वासन दिलं. या भेटीदरम्यान भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन गणपतरावजी तिडके, भोकर विधानसभा प्रभारी श्री किशोरजी स्वामी, श्री कैलाशी दाडसर, तालुका अध्यक्ष बालाजी पाटील गव्हाणे, तालुका अध्यक्ष डॉक्टर इंगोले साहेब, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती निळकंठ मदने, लोणी खुर्दचे सदन शेतकरी सुनील पाटील लोहकरे, माजी जिल्हा परिषद सदस्य रामराव भालेराव, गंगाधरजी जाधव यांच्यासह गावातील महिला, पुरुष आदी उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे, नांदेड.
भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून युवा नेत्या ॲडव्होकेट श्रीजयाताई अशोकरावजी चव्हाण यांची उमेदवारी जवळ हजारात नव्हे, त्यामुळं प्रत्येकानं चव्हाण साहेब आणि आपण सर्वजण आपलं एक कौटुंबिक नातं आहे. गेल्या अनेक वर्षापासून श्रद्धेय शंकररावजी चव्हाण साहेबांच्या आणि चव्हाण परिवार म्हणल्याच्या नंतर आपल्या आपल्यासाठी वेगळा परिवार नाही, तर आपण.
Loknayak news.